सातपूर आणि अंबड औद्योगिक क्षेत्रातील 130 कारखान्यांच्या अतिक्रमणाविरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषणादरम्यान आज दुपारी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी संतोष शर्मा यांच्याशी व्हिडिओ कॉलवरून संपर्क साधत पुढच्या आठवड्यात आपल्या मार्गदर्शनात MIDCचे अधिकारी सर्व संबंधितांची बैठक घेण्यात येणार असल्याचे सांगितल्यानंतर अण्णासाहेब बनसोडे यांच्या सूचनेवरून संतोष शर्मा यांनी उपोषण सोडणार असल्याचं सांगितलं.
कशासाठी उपोषण धरले तू?
आज चौथा दिवस आहे आज, आत्तापर्यंत कोणीच आलेले नाही इथे.
नाही, आता तू नाशिकला आहे, आम्ही बॉम्बेला आहे. यायचं म्हणलं तर आलो असतो, पण तुझं काय मागणी आहे उपोषणासाठी?
दादा, माझी तीच मागणी होती ते अतिक्रमण काढण्यासाठी की आजपर्यंत किती कामगार मेलेले याच्यामध्ये, याचासुद्धा त्यांच्याकडे हिसाब नाही आहे. तुमच्याकडेच मी न्यायाची अपेक्षा करतो आहे की मला न्याय द्या आणि अतिक्रमण संदर्भात कारवाई करायला लावा.
तू आम्हाला तुझे मला वाटतं पत्र दिलेलं आहे ना तुझं,
हो, दिलेलं आहे ना साहेब पत्र मी
ज्या ज्या मागण्या आहेत त्या.
सर्व दिलेलं आहे मी. आणि
आपण ऐक, आपण आहे ना पुढच्या आठवड्यामध्ये माझ्या दालनामध्ये मीटिंग लावतो, संबंधित अधिकाऱ्यांनाही बोलवतो, तुम्ही जेवढे लोक उपोषणाला बसले त्या लोकांनाही बोलवतो. पण माझी एक विनंती आहे, तू आजच्या आज ते उपोषण सोड.
दादा, तुमच्या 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 शब्दालाच मी मान देणार सर. दादा, मला तुमच्यावर पूर्ण विश्वासच आहे. 100% मी उपोषण सोडणार आत्ताच.
पुढच्या आठवड्यामध्ये तुमची मीटिंग लावतो मी माझ्या दालनामध्ये, संबंधित अधिकारी जे पण आहेत ना त्या अधिकाऱ्यांना बोलवतो आणि आपण जे नियमात बसल तशी ती कारवाई करायला लावू.
धन्यवाद. चालेल दादा, पूर्ण भरोसा आहे मला तुमच्यावरती, तुम्ही मला 100% न्याय देतील.
मग मी समजू नाही नाही मी समजू का तू आज उपोषण सोडणार म्हणून? आता जवळ असतो तर मीच ग्लासमध्ये काहीतरी तुला सरबत बिरबत दिला असता.
नाही नाही दादा, तुमच्यावर विश्वास आहे. मी एक मजुराचा मुलगा आहे. तुम्हाला गोरगरीब दलित लोकांची कैवारी आहे तुम्ही, आम्हाला माहिती आहे. तुम्ही जरूर 100% मला न्याय देतील.
अरे मी पुढच्या आठवड्यात, तू आता उपोषण सोड, पुढच्या आठवड्यात ये, मी पुढच्या आठवड्यामध्ये तुला माझं पत्र पण देतो, संबंधित अधिकाऱ्याला बोलवूनही घेतो आणि जे काय तुझ्या मनात शंका, पुन्हा कारवाई काय करायचं जे असेल ना ते आपण तुझ्या सारखं तुझ्या इच्छेनुसार ती कारवाई करू आपण.
चालेल चालेल, धन्यवाद. चालेल,
ठीक आहे,
सोडतो मी.
ठीक आहे. नमस्ते.
या अतिक्रमणाविरोधात आता विधानसभा उपाध्यक्षांकडे होणाऱ्या बैठकीकडे औद्योगिक क्षेत्रातील सर्वांचे लक्ष लागले आहे.